नागपुरात एक भव्य आणि आगळावेगळा विज्ञान मेळावा सुरू आहे. या मेळाव्यात महानगरपालिकेच्या शाळांमधील छोट्या शास्त्रज्ञांनी आपापल्या प्रयोगाचे मॉडेल सादर केले आहे. विशेष म्हणजे मेळाव्यात शंभरपेक्षा अधिक प्रयोग सादर करण्यात आले आहे.
झाडाच्या खोडावरून त्याचे वय शोधायचे, तर कुठे बटाटे पाण्यात बुडवायचे कारण समजायचे आणि कुठेतरी पाण्याचे बदलणारे रंग पाहणे हा चमत्कार नसून नागपूरच्या चिमुकल्या वैज्ञानिकांची वैज्ञानिक विचारसरणी आहे. संस्कृती सूर्यवंशी या इयत्ता नववीच्या विद्यार्थिनीनं मानवी मेंदू समजून घेण्यासाठी प्राण्यांच्या मेंदूचा अभ्यास केला आहे. हा प्रकल्प शाळेतील मुलांना मेंदूची गुंतागुंत अधिक सोप्या पद्धतीनं समजून घेण्यास मदत करत आहे.
ब्रेन डेड होने के बाद भी हम बाकी डोनेशन कर सकते हैं. उसकी और इन्फॉर्मेशन कि ब्रेन कैसा होता है, हम ब्रेन्स को दिखा भी रहे हैं, हमारे पास ब्रेन रखा भी है वहाँ ट्रे में, हम सबको वो दिखा के उनके बारे में इंफॉर्मेशन बता रहे हैं.
गरम हवा ही हलकी असते आणि ती पटकन वर येते आणि वातावरणात विरघळते असे पुस्तकांमध्ये अनेकदा वाचले आहे. सुरेंद्रगड मनपा शाळेची विद्यार्थिनी नव्या मिश्रा हिने याचे उदाहरण सादर केले आहे. नव्याने पाईपच्या सहाय्यानं हवेचे निरीक्षण करण्याचा प्रयोग तयार केला आहे. त्यामुळे गरम हवा लगेच पाईपमध्ये जाते आणि वातावरणात पसरते.
इसका धुआं इसकी ओर जा रहा है, पाइप के अंदर जाके बाहर निकल रहा है. ऐसा ऐसा इसलिए होता है क्योंकि पाइप के अंदर की जो हवा रहती है वो गर्म होने के कारण हल्की हो जाती है और बाहर निकलती है और ये बाहर बाहर की ठंडी हवा को अपने ओर अट्रैक्ट करके उसको भी गर्म करके हल्के करके बाहर निकालती है. संवहन के कारण ही वातावरण में हवाएं बहती हैं.
राष्ट्रभाषा भवन nagpur इथं अपूर्व विज्ञान मेळा सुरू आहे. यामध्ये महापालिकेच्या शाळेंचे दोनशे विद्यार्थी शंभरहून अधिक विज्ञानाचे प्रयोग सादर करत आहेत. हे विज्ञान संबंधित प्रयोग इयत्ता सहावी ते दहावीच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. हे घरी सहज उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून तयार केले गेले आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना विज्ञानाचे नियम सोप्या आणि मनोरंजक पद्धतीनं समजून घेण्याची संधी मिळते.
आ, यहाँ पर सबसे अलग है कि जो मिरर्स वाले मॉडल है वो है. आप मेरे बाजू में देख रहे होंगे बगल की जो है उसमें जो गणितीय मॉडल है वो एक नया कॉन्सेप्ट लेके उनकी मैडम आई है. और हर साल आप देखते हो कि जो ऑर्गन है, ऑर्गन में हम हर साल एक ऑर्गन बढ़ाते हैं तो बच्चों को वो लाइव ऑर्गन मैमल्स के देखने को मिलते हैं. उससे क्या पता पड़ता है कि लंग्स के भीतर क्या क्या है, हार्ट कैसे ओपन करते हैं, उसके अंदर के जो ऑर्गन्स है वो क्या होते हैं, आईज़ का डेमोन्स्ट्रेशन हम कैसे करते हैं. तो ये सभी कुछ छोटे छोटे बच्चों के द्वारा होता है.
अपूर्व विज्ञान मेळा हा छोट्या शास्त्रज्ञांच्या मोठ्या स्वप्नांना व्यासपीठ देण्याचा एक उत्तम प्रयत्न आहे. त्यामुळं मुलांना केवळ प्रेरणा मिळत नाही, तर त्यांचा विज्ञानावरील विश्वासही वाढतो. कॅमेरामॅन मिथुन आदमने, U C N news nagpur सोबत फैजल खान.